परवाच्या दिवशीच 5 किलो कांदे घेतले ना म्या, त्याच्यातले 1 किलो कांदे बी टोपल्यात दिशाना. या पोरानं खेळायला काही नाश केले का नो बाई, काही सांगता येत नाही या पोरायचं, विचारणं लागत. शिवानी, इकडे ये बरं.
काय ग मम्मी?
इकडे.
काय?
कांद्याचं काय केलं तुम्ही? कांद्याचे घर भांडे काही खेळले काय तुम्ही?
मी नाही खेळले, ते शेजारचे काकू आले आणि कांदे आहे का, पप्पांनी लगेच टोपलं भरून देऊन टाकले.
पप्पाचं आता सोयच पाहते मी. ते झाले प्रेम उतू चालतं.
मला नको विचारू, तुझ्या नवऱ्याला विचार.
रुको जरा, सबर करो.
मंडीत जा म्हणलं, कांदे आणा म्हणलं, तवा नाही त्या तुझ्या बापाला जोर येत. ते शेजारनी टोपलं भर कांदे दिले का? थांब, येऊ दे, येऊ दे तुझ्या बापाला आता घरी. सोयच पाहते आता.
गजब बेइज्जती है।
आले तुम्ही?
हा. काय आलं?
हा का? काही नाही, स्वागत करायचंय जरा तुमचं.
कशाबद्दल?
बेइज्जती है।
काही नाही, आता काय करा, सकाळी उठा आणि एक गोणी आणा कांद्याची. कोणी दोन कांदे मागितले ना तर टोपलं भर कांदे द्या.
मी कोणाला दिले कांदे?
शेजारणीवर लय प्रेम उतू जात असेल ना तुमचं, तर मी बी माझं प्रेम दाखवते तुम्हाला काय. इथून पुढं मला न विचारता कोणाला काही द्या, मग मी तुम्हाला सांगते.